जय आदिवासी पब्लिक. भाऊसो आज कस्टम से मनी गिल्ड न साबंध आणि समोर गाव से मावजीपाडा तेल भाऊसने कमेंट होती मन सिलेक्ट करणार. बस कस्टम लागणार. आणि भाऊसो आऊ हिंदी में बनाना होता व्हिडिओ, पण मन म्हणत आपला चॅनल मोनिटाईज होईल तोपर्यंत आपली भाषा बनावडत, मग दुसराकडे लक्ष देऊ. बस आहे सांगणार असं आहे. तेवर बी व्हिडिओ टाकसू मी, रेग्युलर टाकसू, फक्त थोडा वेट करना पडे आहो चॅनल मोनिटाईज होता. बस आहे सांगणार असं आहे. चला सुरू करू.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा.
आपली गिल्ड न बंद सत सहा बंद तब आई राय स्टार राई अन राय म्हणजे जी एन स्टार. मी सांगतो तुम्हाला नाव मला माहित सर. राहुल भाई सांग ना से भाऊ की सहा वर्ष सहा का बरं तुम्ही थोडं बोर होय गे गाव वर्ष गाव पाहिन, त्यामुळे I B custom संग गाव वर्ष गाव बी रेग्युलर रही. बस सांग ना आयसय. थांबा दोन मिनिटं मला. हां ओके. बस सांग ना से भाऊ तुम्ही इथलं म मला सपोर्ट करत. आणि नेटवर्क गाईज, नेटवर्क ना थोडा तुम्हाला इश्यू वाटी व्हिडिओ मग ॲडजस्ट करी घ्या. म्हण वायफाय राउटर घेवा ना, फक्त लेट आणणार त्यामुळे कस्टम लावणार पडणार, ते नंतर खोलणार. दखाड आव दग्या व्हिडिओ दग्या. वायफाय राउटर आणाय जायचं फक्त म्हण लेट कस्टम म्हणा तर ओपन करणार तो बॉक्स, त्यामुळे आज कनेक्ट करणार पडी. मग पाहत बरं. चला आता कस्टम एन्जॉय करा. बाकी पहिले राहुल भाई अरे राहुल निघ घ्या
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
लिया राऊंड का टाक्या काय जे बंद विषय खल्ला असेल तुम्हाला सांग म्हणे गिल्ड न बंद कस्टम प्लेयर्स जे जे भाऊसला वाटत होय गिल्ड मै सण आई बेटी सावटी लेवल गिल्ड होय तशा नासे भाऊसवा म्हणे गिल्ड सही आमू गिल्ड मध्ये जास्त कोणी रँक पुशर ना, हे सर्व कस्टम प्लेयर्स कस्टम प्लेयरच मी गिल्ड मध्ये घ्यायचे असं तर, कारण की आपला कस्टमर राहत रेग्युलर तुम्हाला माहिती आहे ना, कस्टम प्लेअर पाहिजे आपण. आणि ज्याला वाटत होय गिल्ड सावटी लेवल पाहिजे मामला इमोट पाहिजे भाऊ मग गिल्ड मध्ये सण फायदाच ना म्हणे गिल्ड मग म्हणे गिल्ड मध्ये दग्गे असे खेळणार बंद इमोट मग घेवाला जसला इमोट लागे रे ते. राहुल भाई राहुल भाई गुलवाल टाकी खेळत ना गाईज राहुल भाई, आणि त्यावर जास्त तर नॉक होतो नाही तर विषय कल्ला नेटवर्क गाईज तुम्हाला सांगा थोडा ऍडजस्ट करी घ्या नेटवर्कमुळे एवढा व्हिडिओ फक्त. ओपी ए ओए तबाई चार नॉक गाईज, चार नॉक मावजी पाडाना चार नॉक, पाचवा बी नॉक होई घ्या मावजी पाडाना. आपली कडला एक नॉक म्हणजे नाही का भाऊ समोरलं भाऊ बी आपलंच सर हे बी आपलंच सर, तुम्ही यसला आर आय बी द्या तरी चालली, फक्त म्हणे गिल्ड न सत्योरी माल सांगणार पडत की मग आयस अशा, नाही तर काय टेन्शन नाही. यसला आर आय बी द्या तरी माल काय बाय ना. तुम्हाला माहित आहे तुम्हाला भाऊ हार ना हारत जीववर नाही किंवा हार ना हाराला घाबरत ना, जिंदगी इतला हारेल की यार तुम्हाला काय सांगू, जाऊ दे तिकडं.
जिंदगी मध्ये हारी जाय माणूस कधी मधी, त्यामुळे हारला आहे ना माना ना. हाऱ्यात उलट माणूसला आहे भेट की पुढली टाइम जिंकसू, हिंमत भेट की पुढली टाइम जिंकसू, त्यामुळे हाराला घाबरांना. बस चालूच आहे. मी काय जास्त आपण इकड तिकडे बाता करे तिकडं गेम प्ले तुम्हाला एंटरटेनमेंट गाईस. त्यामुळे बावन विशाल चालना गाईस. तबाई इकडं पागल डीजे पागल कुणी भाऊ तेच ना कमेंट करेल होता मला त्या बरंच को ना कमेंट करा भाऊ दे कमेंटवर लक्ष म्हणजे होता म्हणा लक्ष रे तुम्हाला काय तुम्ही कमेंटवर लक्ष राहत ना अशा ना असं रे कमेंटवर लक्ष रे म्हणा. स्टार समोरलं भाऊ बी कमी ना असत मावजी पाडावाला भाऊ. O P O P Vishal Rai star N G G R star ये ना नाव राय स्टार होतो आपली त्याने आय वर. दोन नॉक आपली कडला दोन नॉक मनी गिल्ड न बंद दोन knock. O P game play O P game play मावजी पाडावाला भाऊसला ओपी गेम प्ले भाऊसला मावजी पाडावाला बप कडाय राहणसला मनी गिल्ड न बंदसला आरायण गाय जो तिकडना बारीक आहे ना त्याला गिल्ड मध्ये घेसू मी. तिकडे जो टॉप किलवर राहतो जरा आरायचं ना तिकडे टॉप किलवर आहे ना त्याला गिल्ड मध्ये घेसू मी. दोन बी घेऊ शकत दोन बंद बी घेऊ शकत जर दोघीच ना गेम प्ले मस्त वाटणार तिकडलंच ना तर त्यामुळे हारावाय तू उलट चांगली बात आहे तू माराय टाकशात तर बाई नॉक तबाई नॉक टकलावर दिद्या गोळी मारी तबाईनी टकलावर गोळी मार्या गायज. ओपी विशाल ओपी विशाल कमबॅक करायचं गायज. ओपी विशाल गेम सध्या तो बराच गेम ऑफलाईन होता. Bye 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 bye. O P O P Vishal वाटत गया. ओपी गाईज ओपी मावजी पाडावाला भाऊ ओपी गेम प्ले गाईज. एक राऊंड काढ्या गाईज मावजी पाडावाला भाऊस ना. O P game play nice game play nice. अशा हाराय दिशा तरी मला काही दुःख नाही होणार भाऊ. तुम्ही आपलीच पब्लिक आहे ते बी आपलीच पब्लिक आहे आणि गेमला गेम सारखा घे तुम्हाला भाऊ तुम्हाला तर माहीतच होईल. इधर कुछ तूफानी खेल होने वाला है गाइस. गांडू गांडू एम टेन अरे नाव दख ना गाइस गांडू एम टेन जी एन यार हे नावच येत नाही यार. G R N star Rai star म्हणा मी त्याला ते I D Rai star ना नावावर राय स्टार बदल यार राय स्टार तू नाव चेंज कर. राहुल डीजी राई डीजी राय गाईज नेमका कामवर येल होता म्हण त्याला कस्टमर बोलाव ना त्या मी सकाळला सांगेल आपण कामवर जाणार पडन गाईज. आपला तर काही काम शिवाय होत ना त्यामुळे कामावर तर जाणार पडन.
तुमना भाऊ बी काम बी मर गया एका टाइम कस्टमर आहे रिप्लाय कराय ना समजी उमजी घेत जा बासवा. कारण की आपली पेमेंट राहुल भाई नॉक राहुल भाई नॉक आपली पेमेंट आज चालू आहेत ना ते वरी गरबीर आहे ना करताय रेग्युलर तेवर आहे. ओपी तर बाय ओपी गाईस तर बाय ओपी तबाई दोन टकलं गिनाल गाईस म्हण तबाई बी गिनाल दोघी तबाई दोन तबाई दोन हजार सतरा दोन हजार वीस. कारण की खुशालचे का थोडा काम होता त्यामुळे म्हणतात तबाई घेऊ तबाईला खाना बोलाव. ओपी विशाल मावजी पाडावाला भाऊ तीन उरेल सर दोनच उरणार आता एक गया. आणि इकडनं आपला राहुल भाई नॉक्स आहे फिनिश आहे डायरेक्ट. राहुल भाई यार ग्लू टाकी खेळत ना राहुल भाई ग्लू डाल के खिला कर रहे तो सही ना डायरेक्ट बिगर ग्लू नाच खेळ. ओपी नॉक इकडं पाच प्लेअर आणि मावजी पाडा ना भाऊसा एकच प्लेअर आहे. कोण उरेल तो बी अनिल भाई मस्त गेम प्ले करे काय अनिल भाई नाही म्हणा अंदाजेनं रिडीम कोड जिंकेल से वाटतं अनिल भाई मला याच आहे मी जे लवकर इसरात ना गाईस कधी मध्ये इसरी जाय पण थोडाफार. अनिल भाई ना रिडीम कोड जिंकेल से दशा का रिडीम कोड जिंकीसन गेल ना असे म्हण नाव गिना वाटत दशा ना. निंग निंग अनिल भाई निकल गाय समोर पाच प्लेअर म्हटल्यावर ते बी अजून तुम्हाला माहितच होय ना. समोर पाच प्लेअर म्हटल्यावर असे राहतात चालता ये राहणं सर्व निवाडेल निवाडेल प्लेयर्स ते थोडं तुम्हाला आता माहिती होय.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
जाऊ दे आता तीन राऊंड होय गया. तिघी पागल कुणी तिघी डाकू आहे साईड साईड डाकूस ना. इकडं सत अनिल भाई नाईन्टी नाईन के के डीजे पागल कुणी अनिल भाई गांडू एम टेन नाईन्टी नाईन नसीब नाईन्टी नाईन आर वन ये भाऊ ते सत मावजी पाडानं भावसाना गावाना नाव थोडा इकडे तिकडं या समजून घेता मावजी पाडा बरोबर आहे ना मावजी पाडा आता नॉक ओपी विशाल अशा कशा मारणार गाईस ओपी विशाल ओपी यार किती प्लेयरच नसते अहो दोघी गावास ना एक एक नॉक्स आहे फिनिश फिनिश आहे दोघी गावास ना एक एक फिनिश आहे. ओपी विशाल तर पाहूत बरं काय होय. चला डीजी राई डीजी राई डीजी राई बपकाड राई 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 नेमका कामावर येईल गाईस त्यामुळे नाही तर तो ओपी डीजी राई राई ओ विशाल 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 तर बाई टकला पा म्हणत रे काय मी त्याला टकलाच म्हणा परमनंट बंडल्स आहेत. तर बाई टकला तर थोडं कामावर होतलं ते ऊस तोडला आता घरी लागेल. आता रेग्युलर गेम प्ले चाल. टकला मग गोळ्या मारत ते डायरेक्ट टकला असेल तर डायरेक्ट नेम लायसन टकली गोळी मार यार. मावजीपाडा आलं भाऊ एकच उरेल यार. अनिल भाई उरेल होय यार. अनिल भाई ओपी गेम प्ले करत का अनिल भाई झालसे आता घ्या वाटतं अनिल भाई उरेल होता भाऊ. सो आपण आता सही का जे युट्यूबर आपला रेग्युलर वॉच करत ते भाऊ साठी भाऊ. सो आपण आता जास्त तर दीड हप्ता मग दोन कस्टम्स आहे का अशा लावा जास्त गिल्डनं बंद नाही संग टाइम रच जाय तो एक वार स्पेशल रच जाई या गिल्डनं बंद नाही संग तुम्हाला खेळा मोका व्हिडिओ येत जाई तो दिवस मी गिल्डनं बंद होते संग तुम्हाला खेळा मोका दिसू. या मनसा आहे तीन तीनच राहती आज व्हिडिओ सहा साठवना मी तीन तीनच प्लेट असू त्यामुळे बस चला बरं पाहूत O P game play. J R N star J R N star तर बाई टकला आहे क्या भाऊ तुम्हाला आड काय मनी गिल्डनं बंद होतं तर मी मना कस्टमचे अशा समज ना भाऊ ते काहीच ना असे मनी गिल्डनं बंद राहती ना तरी समोरली पब्लिक बी मनीस आहे मावजी पाडावाली पब्लिक ती बी मनीस आहे आणि इकडनं बी हे बी मनीवाली पब्लिक आहे. त्यामुळे तुमना भाऊला तुम आर I दिशात तरी रागी आव ना कारण की तुम्हाला माहीतच आहे ना. थोडा गाईज बॅकग्राऊंड आवाजी थोडा ऍडजस्ट करी घ्या आणि गाड्या चालसत. G N star G N star ओ हो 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 यार गाईज विशाल मी सांग ना यार मला विशाल फेवरेट प्लेयर्स आहे यार. कोणी सांगेन भाऊ विशाल नाही आई कर विशाल नाही बाता कर विशाल नाही यार तुम सांगशात ना विशाल बात ना कर गाईज. मी डायरेक्ट ते ना फॅन्स आहे ते ना फॅन म्हणजे समजी घे ते ना फॅन तो मन जागोर राय स्टार नाही बराबरच आहे मन आपला आदिवासीच ना राय स्टार समज मनी जागोर बघा मनी करतून तुम्ही करतून ना ते ना गेम प्लेच आवडे यार. हा एज माशा गेम प्ले करे जो आपली वय माहीत तो यार तो युट्यूबर राहील. तुमना भाऊ जर ते ना जर गेमिंग चालू करणार ना युट्यूबवर तर मजाक ना सांग स्पॉन्सर रे आपण ते ना प्रमोशन फ्री में करतो की आपला भाऊ वना गेम आप युट्यूबर नॉक यार गांडू एम टी नॉक हो यार. यार नाव अशा नको टावत जा भाऊ तुला आडे आम्ही नाव घेसू तुला आडे बा गाय दिना यार अशा थोडा नाव थोडा आपण आयडी ना नाव फेमस व्हा पाहिजे. ये गांडू क्या है अनिल भाई कसं तर गुलू म्हणा फेवरेट गया अनिल भाई गया. पाच राऊंड होय गया गाईज. बैलच ना साईन साई बैल तुम्हाला माहितच होय. मग तेच नाही संग कॉन्टॅक्ट रे म्हणा काय मित्र म्हणजे समजी की आता म्हणे गिल्ड म्हणत म्हणजे मित्र होय जात आपल्या जवळ. आणि जे जे सतन म्हणजे राहुल भाई विषय तुम्हाला का कहाणी सांगा आता काय आपण गेम मध्ये असेल तुम्हाला कहाणी सांग मी. आपला राहुल भाई सही ना, तो राहुल भाई आम कवळ भेटेल ते बराच म्हणजे तुम्हाला सांगू नाही शकत आम कितलं जुनं मित्र सत, इथलं जुनं गेम मग भेटेल सत गाईस. पण ना मित्र म्हणजे मित्रच आहे. आता मोठा भाई आहे आपला बडा भाई राहुल भाई गेम मग भेटेल गाईस गेम मग अशा मित्र. आणि एक होता देवाबाई, आपला देवाबाई या त्यांनी सांग थोडा थोडा आता फॅमिली मग बिझीच आहे, कॉल येत ना काय ना राव देवाबाई ना, त्यामुळे. आणि त्याला माहित त्याला माहित ना अजून मी आहे व्हिडिओ सारे देवाबाई यार मला बेकार म्हणे ना सध्या टाइम नसते यार, तर तुला कॉल करत ना थोडा टेन्शन मसई बस एवढा सांग असं तुला कॉल करसू मी. बरंच जण रागवायला की कॉल करत ना, जाऊ द्या भाऊसा कमेंट ना रिप्लाय ते मग थोडा टाइम लागी जाय, टाइम लाग म्हणजे भेटत ना टाइम मला डायरेक्ट. तुम्हाला सांगू भाऊसा आहे चष्माना नंबर वाढ जायत म्हणा अंदाज तर बदलाल जाना पडी इथला टाइम पर्यंत जागा एडिटिंग डायरेक्ट आपण सारखा ये मग दखीर ना डाडू दुखीर नॉक तिघीकडला दोघीकडला तीन तीन रे उरेल sir. G N star G I N star या राई स्टार जाऊ दे तिकडं, या राई स्टार म्हणा असं म्हणा डायरेक्ट नंबरवर ते ना नाव नंबरवर राई स्टार वर सेव गाय नेटवर्क थोडा इश्यू करेल तुम्हाला सांगाल म्हणा थोडा ऍडजस्ट करा, बडे बायको संभाल लो गाईस. दोघीकडला तीन तीन समोरला बाबू ओपी खेर त्या आहे ना बघा गेम प्ले ना तुम्हाला माहित आपला मावजी पाडावाला भाऊ भी मस्त खेरे, कोई बात नहीं पब्लिक होता रहता है, हार जीत चालू रहे. पुढली टाइम तयारी करूया मावजी पाडावाला भाऊ आणि यसला बप काढा बर का. मस्त मावजी पाडावाला भाऊ तयारी करूया आणि मस्त या दन करात या साईड साईडला क्या बप काढा ना. ओपी ओपी गाईज ओपी मावजी पाडावाला भाऊ म्हणजे राऊंड काढ्या यार, कमबॅक करा भाऊ अशा कमबॅक करा मग करा म्हणा बप काढा या. आणि आज कस्टम अजून परत लावसू मी. आज आपला मी या हिंदी मा बनाणार होता व्हिडिओ पण से ना आपण से का काय कारण से आपली भाषा बनाना पडना आणि हिंदी मा आपली जी बाहेर पब्लिक से का तिना हिंदी चॅनल सुरू करीत आदिवासी Gamer zero seven Hindi. तेव्हा से का आपण आता आज ना व्हिडिओ टाकू, आज जो रेकॉर्डिंग करतो आज जो कस्टम लावतो का तो व्हिडिओ टाकसू. त्यामुळे आपणला आज करना पडी तेवर व्हिडिओ तेवर बी टाकणार आहे, पण काय कारण स बस कारण समजून माहित ना, पण काय कारण स बस फक्त सांगणार ते. टकला इकडं नाईन्टी नाईन के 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 भाई फोड दे टकला का टकला फोड दे. हिंदी गाईज म्हणे हिंदी इकडे तिकडे होय जाय समजी म्हणजे घेत जा हिंदी आपल्याला इथली बोलायचं होय ना. अनिल भाई अनिल भाई अनिल भाई विशाल बपकाड विशालला म्हणा.
क्यों हिला डाला ना.
ओ मनी बात ऐके विशालला टाकला पुढ्या. दो कशा साहेब तुम्हाला माहिती ना, दोघे साईड तुझं कोणी बी जी का माल फक्त एंटरटेनमेंट द्या फक्त बस. अनिल भाई नॉक, अनिल भाई नॉक. गेमला गेम सारखे घ्या ना गाईस. इकडं आपला पागल खुनी थोडा बॅक करत गाईस, पागल खुनी नॉक ओपा दोघ एकदम नॉक गाईस.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आपला नेटवर्क तुम्हाला ना थोडा समजून घ्या भाऊला. एक साईड ना मनी गिळणं बंद राहून काढ देणार गाईस. तर मी तीन तीन टाक गाईस, तीन तीन वरच आका तीन तीन वरच तुम्हाला फोडाला मोकार रे, नाही ते असत नाही बेकार सर. तेवर मी तुम्हाला सांग तीन तीन टाक आणि तीन तीन वरच बप काढत जा, नाही ते सहा सहा टाकणार नाही अशी गंमत होई जा. ओपी विशाल दहा किलवर, जी एन आर स्टार आठ किलवर, डी जी राय चार किलवर, तबाई पाच किलवर, राहुल भाई सहा किलवर आणि तबाई दोन हजार सतरा आठ किलवर, दोन हजार सतरा आणि दोन हजार वीस. बाई गाईस तबाईला असेल ना तबाई पब्लिक घेणी पडी. गेम प्ले मस्त असं भेटाल म्हणलं भाऊ गाईस. तबाई आपला तबाई नाव असेल तबाईवरच फेमस करणार असेल त्याला, तबाईवरच ते ना नाव तबाई. आपला चॅनल गुंजाला पाहिजे, ओपी विशाल तबाई या नाव अशा गुंजाला पाहिजे आपल्या चॅनलवर. मग नंतर पुढे जाऊन ते युट्यूब चॅनल सुरू करणं त्याला सोपा पडे ना तबाई नाव घेतास, त्यामुळे नाव ना बदला ना भाऊ, बस नाव फेमस करी घ्या. तबाई नॉक सतरा नॉक्स आहे, वीस तशाच आहे तबाई. राई डीजी राय ना इंस्टाग्राम से गाईस, त्यावर बी जायचं फॉलो करी घेता. डीजी राय नाव से इंस्टाग्राम यावर जायचं त्याला सपोर्ट करा, व्हिडिओ भारी बनाड. आपला ओपी विशाल बी सय रील टाक शॉर्ट रील, त्यावर जायचं सपोर्ट करा. आपली पब्लिक से गाइस, अपन ही सपोर्ट नहीं करेंगे तो कौन करेगा फिर. ओ भाई साहब राई ओपी राईला म्हण डब्बा सुद्धा ठेवू दिला नव्हता काम ना अशा आहे त्याला म्हण कस्टमर बोला ना.
ओपी राय ओपी, पण आपला नेट ओपी ना जिओ वाला खरंच यार मी कशा कशा गाळ्या देऊ यार तुम्हाला, मजाक ना सांगा गाईस. अंबानी बिंबानी जर परत कंपनी ना फोन जर वन आणि रिचार्ज टाका तुम्ही मत जाऊ द्याव का बा. बाकी तब्येत कस काय सर तुम्ही वाली आपली पब्लिकनी त्याला जाऊ द्या, तो तशाच आहे करत रही रेंजवाला. इकडं मावजी पाडावाला भाऊच ना एकच उर ना गाईस, आणि तो बी वय अनिल भाई यार. अनिल भाई डायरेक्ट सात किलो असेल ओपी गेम प्ले करत पण सही ना गाईस सपोर्ट. अरे पाचही बोट सारखं नारत ना गाईस, I B point आहे. ओपी विशाल तेरा किलोवर, तबाई आठ किलोवर, राहुल भाई सात किलोवर, तबाई पाच किलोवर, तबाई दोन हजार वीस पाच किलोवर आणि दोन हजार सतरा आठ किलोवर सय.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
आणि आपला डी जी राय सहा किलोवर आणि जी आर एन स्टार आठ किलोवर. आणि इकडं आपला पब्लिक आहे मावजी पाडावाला भाऊ सर ते सर नाईन्टी नाईन के के तीन किलोवर, डी जे पागल खुनी एक किलोवर, अनिल भाई सात किलोवर आणि गांडू पागल एम टेन चार किलोवर. आणि बाकी हाईट्स आहेत ते नंतर दाखवू. हाईट म्हणजे दग्या तिकडं दोन सात चालतंय गाईस. ह्याच कारण समेत तीन वर्ष तीन टाक गाईस. आपला अजून तर पुरा आधी आपली आदिवासी पब्लिक महिला पुरा ज्या गेम खेळणार असत का जे म्हणजे खतरनाक खेळणार ते पाहिजे म्हणे गिल्ड, मग मला ते पाहिजे कस्टम खतरनाक खेळणार तेव्हा आपल्याला पैसावर लावणीच आहे दुसरीकडं. ते आपलं पुरी आदिवासी पब्लिक महिला टॉप खेळणार कारण का तो आपला पैसावर लावणार असेल दुसरीकडं बघा त्यांना दुसरीकडे मॅचावर टुर्नामेंटवर ते टाकणार आहे आपल्या आदिवासी पब्लिकला. त्यावर सांग चॅनलवर सपोर्ट करा आणि एक टाइम पेमेंट द्या, मग तुम्हाला आज दकाडी गेम प्ले आपला गेमिंग कसला म्हणत आदिवासी पब्लिकनी, त्यामुळे सपोर्ट राहू द्या भाऊसवा. O P Vishal, O P Vishal guys mask famous कर दी गाइस. ओपी विशाल से ना मास्क फेमस कर दी का फेमस है, छोटा भाई जैसा है अपना. ओपी ओपी विशाल जोन मा आटकाडी आटकार दी तब भाई टकला त्याच टकला म्हणा मला ते टकली तर टकला म्हणा आणि हाव से रे. आपला ओपी विशाल सैका तो बी तब भाई बी रील बनाड तेल बी जायचं थोडा वाटणार तर सपोर्ट करा तुम्हाला गाइस. रील बनाड मस्त रील बनाड बंदा दग्या कोणती एज मग कोणती वयस आहे कशा वयस आहे तर गेम प्ले तबाई एज दग्या कशा आहे वनाल भेटाला सख्या नाव सख्या ना आयडी वर नाव काय से काय चेक करसू मी. तसे आपण पुढला व्हिडिओ मेन्शन करत आपला तबाई ना आयडी टाकसू मी.
सपोर्ट जायचं आपल्या पब्लिकला.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
तर भाऊ आठी जी की गेसत मनी गिल्ड नाही टकलं टुकले सायन्स आहे बंद ओपी विशाल टॉपर आहे. बस एवढा बोलून मी माझे भाषण संपवतो. बस भेटू दादा पुढला व्हिडिओ आहे का भाऊ ती थ्री वर्सेस सिक्स रही, कारण की असा असा उतारना काही अशा असं सीन, त्यामुळे मनी गिल्डना तीन समोर सहा बस अशा करसू. बाकी भेटूत पुढला व्हिडिओ मग. जे आदिवासी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.